श्री प्रल्हाद रामानंदामृत ग्रंथ अध्याय सतरावा, भावदर्शन चौदावे. कल्याणला खैरनार म्हणून एक पारनाक्यावरती सद्गृहस्थ राहायचे. हे खैरनार महाराजांचे भक्त होते आणि त्यांची महाराजांवरती खूप श्रद्धा होती. एकदा काय झालं की महाराज हे महिनाभर त्यांच्याकडे राहिले होते, आजारी पडले होते आणि उपचारासाठी म्हणून ते कल्याणला या खैरनारांच्याकडे राहिले आणि खैरनारांनी त्यांची मनापासून सेवा केली. महाराज त्यांच्यावरती अगदी प्रसन्न झाले. एकदा काय झालं की महाराज पुण्याला आले होते आणि पुण्याला ते काही कामानिमित्त राहून तिथून जाणार, परस्पर जाणार, कल्याणला येणार नाहीत असं जेव्हा खैरनारांच्याकडे कळलं त्यावेळेला खैरनारांच्या पत्नीला अतिशय वाईट वाटलं. त्या अगदी भडभडून रडू लागल्या. शेवटी मग खैरां खैरनारांना काही राहवलं नाही आणि ते काही शिष्यांना ब बरोबर घेऊन, साबळे नावाचे एक जे शिष्य होते त्यांना त्यांनी बरोबर घेतलं आणि ते पुण्याला गेले. आणि पुण्याला जाऊन त्यांनी महाराजांना अशी विनंती केली की आपण परस्पर काही जाऊ नका आणि आपण कल्याणला माझ्याबरोबर जर आलात तर बरं होईल, कारण तिथे असं असं घडलेलं आहे. ते महाराजांनी ऐकलं आणि द्रवून गेले हो महाराज. ते लगेच परस्पर तिथून निघून जाण्याच्या ऐवजी मग कल्याणला खैरनार यांच्याकडे आलं. महाराजांची ही दयार्द्रता पाहिल्यानंतर आपल्याला भरून येतं हो. आणखी एक गोष्ट आहे, महाराजांचा जो स्वभाव आहे तो अतिशय आगळा वेगळा आहे, तो आपण समजून घेतला पाहिजे. एकदा काय झालं की एक महाशय आले साखरखेर्ड्याला महाराजांच्याकडे आणि त्यांना आपल्या विद्वत्तेचा फार अभिमान होता. अरे काय ते आपण खूप मोठे पंडित आहोत असं त्यांना वाटायचं आणि आपलं पांडित्य सगळीकडे मिरवणं, आपण किती थोर आहोत आणि ज्ञानी आहोत असं दाखवणं हा त्यांचा स्वभावच झाला होता. हा सगळा अजागळपणाचा प प्रकार होता. पण हे त्यांना कोणी सांगावं समजावून? हां, ज्याच्या त्याच्याशी वाद घालणं, आपलंच म्हणणं खरं करणं, ह्या गोष्टी त्यांना खूप आवडायच्या. काय झालं, एकदा ते आले आणि हा जो ramdasi पंथ आहे, हा जो संप्रदाय आहे, त्याच्याविषयी ते त्यांनी बोलायला सुरुवात केली महाराजांशी आणि वाद घालायला सुरुवात केली. अनेक पुरावे ते पुढे करायला लागले आणि त्याचं समर्थन करायला लागले आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्या संप्रदायामधल्या दोषांकडे ते बोट दाखवायला लागले. आता हे सगळे जे पुरावे वगैरे ते ते म्हणत होते, ज्याला ते पुरावे म्हणत होते, तर सगळ्या गोष्टी तर त्यांनी खरं म्हणजे पाठ करून दुसऱ्यांच्याच आणलेल्या होत्या. आता हे सगळं खरं होतं. महाराज अगदी शांत होते, बसले होते, ऐकत होते त्यांचं. पण मग अचानक ते मध्येच असं म्हणाले की अहो थोडं थांबा, आपण जे काही बोलता आहात ते तुमचं स्वतःचं आहे का हो? तुम्ही स्वतः हा विचार केला का? तुम्ही जेवढे म्हणून आत्ता पुरावे सांगितलेले आहेत ते सगळं तुमचं पाठांतर आहे, हे उष्टावण आहे. हे कोणाचं आहे माहिती आहे का? ज्ञानोबांचं आहे, तुकोबांचं आहे. ते तुम्ही इथे स्वतः पंडित स्वतःला समजता आणि तुम्ही ते म्हणणं कोणाचं मांडता तर त्यांचं, ज्ञानोबा तुकोबांचं म्हणणं तुम्ही इथे मांडता आहात आणि स्वतःला विद्वान म्हणून घेता आहात. अहो हा सगळा व्याप करण्यापेक्षा, असा वाद घालण्यापेक्षा आणि स्वतःला पंडित म्हणून मान्यता मिळवून घेण्यापेक्षा, विद्वान ठरवण्याच्या भानगडीत न पडता आपण एक काम करा की raam naam घ्या, हां, आणि संत मंडळी जे काही सांगत आहेत, हे ज्ञानोबा तुकोबांनी जे सांगत ते जे सांगितलेलं आहे ते त्यांनी जे सांगितलेलं आहे ते ज्ञान लक्षात घ्या आणि त्यानुसार आपलं आचरण करा. जर तसं आपण केला केलं तर या संत मंडळींनी जे सांगितलेलं आहे तसं जर आपण वागलात तर आपल्याला प्रभू प्रसन्न होईल. उगाच पंडित होण्याचा, विद्वान होण्याचा हा जो तुम्ही अट्टाहास धरता आहात तो आपण सोडून द्यावा असं मला वाटतं. हे महाराजांचा हा उपदेश ऐकला आणि ते गृहस्थ खजील झाले, कारण महाराजांच्या बोलण्यातली सत्यता त्यांना जाणवली की खरंच आपण जे काही बोलतो आहोत ते आपलं नाहीच मुळी, त्याची तर आपण उसनवारी केलेली आहे, उष्टावण आहे सगळं. हे ऐकलं आणि ते गप्प बसले. बाबुराव देशमुख नावाचे वाऱ्याचे एक सद्गृहस्थ, ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करायचे. त्यांनी चिखली या शहरामध्ये आदर्श विद्यालय स्थापन केलं आणि ती संस्थाच त्यांनी निर्माण केली. ते महाराजांचे परमभक्त होते, बालपणापासून होते. त्यांचे घरामध्येच महाराजांच्या संबंधीचं प्रेम होतं. रामानंद महाराजांचे शिष्य हे त्यांचे वडील होते आणि त्यामुळे बाबुराव देशमुखांचं महाराजांच्यावरती अतोनात प्रेम होतं, बरं का. ते ब राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे काम करायचे ते अत्यंत मनापासून करायचे. हे ईश्वरी काम आहे असं त्यांना वाटायचं आणि आयुष्यभर त्यांनी ह्याच गोष्टी केल्या आणि आपल्या आयुष्याचं सोनं केलं.
त्यांना हे राष्ट्रकार्य करणं अत्यंत मोलाटायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी ते आपल्या सद्गुरूंपाशी बोलत असत. महाराजांच्या जवळ हे सगळं तेच येऊन सांगायचे की मी या पद्धतीचं करतो, तर त्यांना महाराज हे प्रोत्साहन द्यायचे. तर ह्या बाबुराव देशमुखांच्या मनामध्ये एकदा असा एकदा काय नेहमीच त्यांच्या मनामध्ये हा विचार यायचा की महाराजांची आणि आपले परमपूज्य गुरुजी जे आहेत गोळवलकर गुरुजी यांची एकदा भेट झाली पाहिजे. ही भेट का व्हावी, तर धर्मराजकारण समवेत चालती आणि हे जे समाजाचं कार्य चाललेलं आहे, राष्ट्रहितासाठी जे कार्य चाललेलं आहे, त्या कार्यामध्ये महाराजांचा सहभाग असल्याचं आपल्या गुरुजींना म्हणजे गोळवलकर गुरुजींना कळावं अशी त्यांची आतून ही इच्छा होती. आणि ह्या गोष्टी व्हाव्यात त्या कशा व्हाव्यात याचा ते सारखा विचार करायचे. आणि एकदा हा प्रसंग त्यांनी जुळवून आणला, हा योग अगदी जुळवून आणला. ती तारीख होती तेरा सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर, बरं का. तर चिखली नगरामध्ये या बाबुराव देशमुखांनी संघाचं काम भरपूरच केलेलं होतं. सगळं चिखली नगर हे त्यांनी संघमय करून टाकलेलं होतं. असं एवढं कार्य असल्यामुळे त्यांना त्या नगरामध्ये मान होता. श्रीराम मंदिरामध्ये एकदा जेव्हा हा योग त्यांनी जुळवून आणला, तिथे महाराज येऊन थांबले मंदिरामध्ये. महाराजांचं ठिकाण म्हणजे रामाचं मंदिर, तिथे ते थांबले आणि मग महाराजांना त्यांनी अशा भेटीच्या संबंधीची विचारणा केली. आता या ठिकाणी गोळवलकर गुरुजी कोण आहेत असा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला असेल तर तेही सगळं थोडंसं सांगणं आवश्यक आहे, म्हणून ती माहिती इथे थोडीशी मी आपल्याला देतो. सगळी माहिती सांगणं शक्य नाही आहे. बघा, भारत देशामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या नावाची देशभक्तांची एक संघटना आहे, हिंदूंची संघटना आहे. हिंदूंची संघटना म्हणजेच इथल्या सगळ्या नागरिकांची संघटना, कारण हिंदूंची जी आचरण पद्धती आहे ती इथल्या सगळ्यांचीच आचरण पद्धती आहे. त्यामुळे हिंदू हा शब्द व्यापक आहे. तर या संघटनेचे प्रमुख जे कोणी होते ते हे गुरुजी होते. त्यांना सरसंघचालक असं म्हणत असत. तर ही जी संघटना आहे ही देशभक्तांची संघटना होती आणि या संघटनेमध्ये देशभक्तीचेच पाठ शिकवले जायचे. हा माझा देश आहे, ही माझी मातृभूमी आहे, असंच शिकवलं जायचं. तर या पदावरती हे सरसंघचालक होते आणि ते तिथे ब होते, त्यांना गुरुजी म्हणत असत. सगळ्यांनी त्यांना गुरुजी असं अत्यंत प्रेमाने हे नाव दिलेलं होतं आणि ते अत्यंत सार्थ होतं, कारण त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशकार्यासाठी चंदनासारखं झिजवलेलं आहे. देशभर प्रवास करणं, स्वतः ते खरं म्हणजे तपश्चर्येलाच जायचे, पण ती गोष्ट न करता त्यांनी हे राष्ट्रकार्य करण्याचं सगळं अंगावरती घेतलं. हा राष्ट्रवेद त्यांनी रचला. आपल्याला जे ऋषीपद मिळालं असतं आणि ज्या ऋचा आपण गायलेल्या असत्या आणि मायभूमीची सेवा केली असती, तर त्या सेवेची दिशा त्यांनी या लोकमंदिरात आणून लोकांची सेवा करून ती पूर्ण केलेली आहे आणि हे आगळं वेगळं ऋषीपद त्यांनी प्राप्त केलेलं आहे. तर असं ते असे हे गुरुजी महाराजांच्या भेटीसाठी म्हणून चिखली नगरामध्ये त्या राम मंदिरामध्ये मग ते आता निघाले आहेत. महाराज तर राम मंदिरात आधीच येऊन थांबलेले होते. आणि या गुरुजींचं वैशिष्ट्य बघा, अहो ऋषीच होते ते, अनवाणी निघाले. कारण त्यांच्या मनात विचार आला की एका सत्पुरुषाच्या दर्शनाला आपण जातो आहोत, तर पायामध्ये काही अशा वाहना घालणं हे योग्य नाही. आणि म्हणून ते अनवाणी निघाले महाराजांच्या दर्शनासाठी. आणि त्यांची तिथे जी ही भेट झाली ही अद्भुत अशी भेट आहे. आमचे महाराज त्यांना असं म्हणाले की अहो, आपण सामान्य माणसांच्यामध्ये फिरता आहात, सतत फिरता आहात, प्रकृतीची काळजी न करता फिरता आहात आणि राष्ट्रभक्ती या लोकांना शिकवता आहात. ही राष्ट्रभक्ती जी शिकवणं आहे हे देवाचंच कार्य आहे. हे देवाचं कार्य आपण करता आहात. अहो, हे कार्य प्रत्यक्ष समर्थांनी केलेलं आहे, रामदास स्वामींनी केलेलं आहे. आणि त्यांचे हे कार्य करण्याची पद्धत अशी होती की त्यांनी आखाडे निर्माण केले, गावोगावी, खेड्यापाड्यात सगळीकडे हनुमान मंदिरं स्थापली आणि त्याच्या शेजारी आखाडे निर्माण केलेत आणि तिथल्या तरुणांना सशक्त केलं, राष्ट्रभक्तीचे धडे दिले आणि त्यांनी अशा पद्धतीने संघटन निर्माण केलेलं आहे. आणि या संघटनेचा मग लाभ हा शिवरायांच्या सैन्यासाठी म्हणून त्यांनी करवून दिलेला आहे. हे कार्य समर्थांनी केलं, तेच कार्य आपण करताय. गावागावामध्ये ह्या ज्या शाखा भरता आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या, ह्या शाखा ह्या आखाड्यांसारख्याच आहेत. इथे आपण अगदी लहानांपासून तर वृद्धांपर्यंत साऱ्यांना जमवता आणि तिथे राष्ट्रभक्तीचं गान करता, त्याचं चिंतन मनन करता. अहो, राष्ट्रकार्य करणं हे रामकार्यच आहे.
ते रामकार्य आपण करता त्याचे आपण आचार्य आहात, म्हणजेच गुरुजी आहात, म्हणून आपल्याला सारे लोक गुरुजी म्हणतात. हे गुरुकार्य आपण जे करता आहात ते आम्हाला शिरोधार्य आहे, आम्ही आपल्या कार्याला प्रणाम करतो. असं जेव्हा सद्गुरू प्रल्हाद महाराज हे प्रत्यक्ष गोळवलकर गुरुजींना म्हणाले तेव्हा गो गोळवलकर गुरुजींना भरून आलं. दोघांनीही एकमेकांना प्रेमाने हृदयाशी धरलं, मिठी मारली. मग महाराजांनी गुरुजींच्या अंगावरती शाल पांघरली, त्यांना श्रीफल दिलं, त्यांचा सन्मान केला. राष्ट्रसेवेचा सन्मान आमच्या सद्गुरूंनी केलेला आहे. आणि हा क्षण बाबूराव देशमुख यांनी घडवून आणला. त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू निर्माण झाले. हो, केवढी ही गोष्ट या ठिकाणी झाली. हा जो संवाद झाला, हा संवाद पाहून बाबूराव कृतकृत्य झाले. त्या ठिकाणी जमलेले सगळे स्वयंसेवक हे कृतकृत्य झाले. मग गुरुजी म्हणाले की अहो, साधू पुरुषांचा आशीर्वाद जर राष्ट्रकार्याला नसेल तर राष्ट्रकार्य पुढे सरकू शकत नाही. शिवरायांच्या कार्याला समर्थांचा आशीर्वाद होता आणि म्हणूनच ते कार्य अधिक जोमाने वाढलेलं आहे, पुढे गेलेलं आहे. म्हणून हे कार्य जर वाढायचं असेल, वर्धमान व्हायचं असेल तर याच्याकरता आपल्यासारख्यांचा आशीर्वाद असण्याची आवश्यकता आहे. आपला हा जो स्वच्छ आणि निर्मळ भाव आहे तोच आम्हाला प्रेरणा देतो. आणि ज्या राष्ट्रामध्ये आपल्यासारखे लोक रामावरती श्रद्धा ठेवून ही जी भक्ती निर्माण करता आहात ती भक्ती आम्हाला आवश्यक वाटते. कारण ज्या राष्ट्रामध्ये राम आहे तिथेच रामराज्य येऊ शकते, राष्ट्रभक्ती फुलू शकते. आपल्यासारख्या साधू पुरुषामुळेच हे सगळं साध्य होऊ शकतं. आपलं आज दर्शन झालं, आम्हाला धन्यता वाटली. आपल्या चरणापाशी आम्ही आलो, आम्हाला आपण आशीर्वाद द्या. ही आमची जी छोटीशी पूजा आहे, ही जी अर्चना आहे, त्या अर्चनेमध्ये हे जे गीत आम्ही राष्ट्रभक्तीचं गातो आहोत त्याचा स्वर जो आहे तो स्वर आम्ही आपल्याला अर्पण करीत आहोत, तो आपण स्वीकारा. असं म्हणून गुरुजींनी काय केलं तर महाराजांना जे आवडतं ती गोष्ट त्यांनी केली. एक सवाई त्यांनी म्हणून म्हणून त्या ठिकाणी महाराजांना वंदन केलेले. नाम श्रीराम सुंदर ही सवाई त्यांनी त्या ठिकाणी म्हटली आणि मग आमच्या महाराजांचा त्यांनी निरोप घेतला. या ठिकाणी भावदर्शन चौदावे आपण थांबवूया.